नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण रसीली, कुरकुरीत आणि इन्स्टंट जिलेबी करणार आहोत. त्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. पाक तयार करू आधी आपण. तर या कपाच्या मेजरमेंटने मी 1.5 कप साखर घेणार आहे आणि याच कपाच्या मेजरमेंटने मी 1 कप पाणी पाक तयार करण्यासाठी घेणार आहे. आणि हा पाक गरम करायला ठेवू आपण. त्यामध्ये मी 2 वेलची फक्त सोलून टाकते. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, 1 चमचा पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये फूड कलर ऑरेंज कलरचा टाकते. मी केशरचा वापर नाही केलेला पाकेला, मी फूड कलरचा वापर केलेला आहे. मिक्स करू पाण्यामध्ये. हो का, एवढाच घेतलेला आहे. आता अर्धा लिंबाचा रस घेतलेला होता मी साखरेवरची मळी काढण्यासाठी, तो ओतलेला आहे. आणि फूड कलरसुद्धा टाकू आपण. हे बघा, व्यवस्थित मिक्स करू. आणि आपल्याला साखरेचा पाक 1 तारी किंवा 2 तारी असं करायचा नाही, फक्त हाताला चिपचिप असा लागेल एवढाच करायचा. बघूया आपला झालाय का, झालेला आहे. हे बघा, आता मी साईडला काढून ठेवते. झालेला आहे आपला पाक. आता आपण बॅटर तयार करू जिलेबीचं. त्यासाठी ह्या कपाने मी 2 कप मैदा घेतलेला आहे, हाताने दाबून दाबून घेतलेला आहे. चाळून वगैरे घेतला होता मी मैदा. त्याच्यामध्ये रिफाईंड ऑइल टाकू आपण आपल्या जिलेबीला कुरकुरीतपणा येण्यासाठी. आणि एक इनोचं पॅकेट टाकते, का की आपली जिलेबी अशी फुलण्यासाठी. आपण इन्स्टंट जिलेबी करतो ना, त्यामुळे मी इनोचा वापर केलेला आहे. 2 पद्धतीने करतात, तो पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल.
आता हे मिक्स करू व्यवस्थित. आता ज्या कपाने आपण मैदा घेतला त्याच कपाने 1 कप पाणी थोडं थोडं टाकून आपण बॅटर मिक्स करू. थोडं थोडंच टाकू. झालेलं आहे. आता मला हे बॅटर मिक्स करण्यासाठी मला 1 कप पाणी आणि वर 2 चमचे लागले फक्त. मी घेतला होता 1 कप अजून एक, पण वर अगदी 2 चमचे पाणी लागलेलं आहे, जास्त नाही लागलेलं. आता व्यवस्थित मिक्स करू. आता झालेलं आहे आपले बॅटर तयार. मी कढईमध्ये तेल ठेवलं होतं तापायला पॅनमध्ये. आता मी दुधाची पिशवी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतली. जर तुमच्याकडं पायपिंग बॅग वगैरे असेल तर घेऊ शकता तुम्ही, माझ्याकडं नव्हती त्यामुळे मी दुधाची पिशवीचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये बॅटर टाकते. आता पुढचं टोक कात्रीने थोडंसं कापून घेऊ आपण. आपलं तेल पण गरम झालेलं आहे, मस्त निघायला लागलं. फुललेत बघा, मस्त फुललेत हा जिलेबी. जिलेबी नाही तर तेढीमेढीच असते. मस्त आलेत, वर फुलून आलेले आहेत जिलेबी आपल्या. अशा मी करून घेते सर्व जिलेबी. पलटी मारू याला एकदा आपण ह्याला. अजून एकदा पलटी मारू. झालेल्या आहेत आपल्या. आता हे सगळ्या जिलेबी मी साईडला काढते आणि पाकेमध्ये टाकते आणि सगळ्या करून घेते मी अशाच. हे बघा, पाकेमध्ये टाकले होते मी. तयार आहेत आपल्या जिलेबी. बघा, एक काढून ठेवते मी, सगळ्या एका साईडला काढून ठेवते. वरच्या भिजलेल्या आहेत मस्त, आधीच्या होत्या ना केलेल्या, त्यामुळं मस्त भिजल्या. कलर पण खूप छान लागलाय, फूड कलर पण त्यांना. बघा ना, मस्त झालं. तो लांबनच रसली दिसते, तुम्हाला दिसतच असेल किती मस्त झाल्यात बघा. नक्की ट्राय करा.
सगळ्याच काढते. ज्यांना ज्यांना फूड कलर व्यवस्थित लागला ते काढून ठेवते मी साईडला. बघ की छान झालेले आहेत, लांबनच दिसतात त्या सगळ्यांना फूड कलर व्यवस्थित बसलेला आहे. तयार आहे आपली जिलेबी. मी एक फोडून दाखवते तुम्हाला. बघा किती मस्त विलायची लागली वाटतं एका साईडला. विलायचीचा कण मस्त झाल्यात. हे बघा त्याचा ज्यूस पण बघ, वाव किती छान बाहेर आलेला आहे. मस्त झालेत, नक्की ट्राय करा. कुरकुरीत झालेत, तुम्हाला दिसतच असेल. ज्यूस पण त्याचा पटकन बाहेर निघतोय. अशी दुसरी पण दाखवते ती. ही तर किती छान फुलली आहे बघा ना, आणि भिजली पण छान आहे. हे बघा मस्त आतपर्यंत ज्यूस गेले, दिसतंय ना तुम्हाला. मस्त झालं ते बघा. तर नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल लाईक share कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल subscribe करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि बाय सगळ्यांना.